नमस्कार शेतकरी मित्र नमस्कार आज आपण जालना या जिल्ह्यामध्ये आलो आहोत या ठिकाणचे प्रगतशील बागायदार सचिन लोकरे साहेब यांच्या मोसंबीच्या प्लॉटवरती आलो होत तर शेतकरी मित्रांनो गेल्या काही वर्षापासून ते केरन टेक्नॉलॉजी या ठिकाणी यूज करत आहेत तर त्यांचा अनुभव कसा आहे इतर शेतकऱ्यांसाठी आपण मनोमती व्यक्त करून घेऊया सचिन सर नमस्कार, नमस्कार।, नमस्कार। तर मला सचिन सर ही जी बाग आहे ही किती वर्षाची आहे ही दहा वर्षाची पण हे दहा वर्षाच्या बागेला दहा वर्षच्या बागेला पूर्वी केरण टेक्नॉलॉजी युज करण्या अगोदर काय समस्या होत्या सर मोसंबी गळणे मोसंबीची गळ गळ होत होती अजून काय जमीन कडक होती जमीन कडक होती पर... जमीन नरम झाली सारी शेटिंग चे काय प्रॉब्लेम होते शेटिंग एक नंबर होती नाही नाही पूर्वी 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 शेटिंग होत नव्हती शेटिंग होत जास्त तर या ठिकाणी जेव्हा तुम्ही आता ही केरण टेक्नॉलॉजी गेल्या मागील तीन चार वर्षापासून तर आता ह्या पाहिलं तर तुम्हाला समाधानकारक शेटिंग वाटतंय दा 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 दा। ए, आता जर बघितलं तर किती माल असू शकतो बरा दाखवून बदनापूरचे व्यापारी हे सांगते हे माल झाडाला किती माल आहे बर आता या ठिकाणी हे माल पाहत आहे म्हणजे सगळ्यात महत्वाचा जमिनीमधला बदल झाला जमिनी जमिनीमध्ये गांडुडी पण झाली आणि शेटिंग भरपूर झालं भरपूर झालं आणि जे माल वरती दिसतोय तुम्हाला सारखा माल वाटतो का एक सारखा माल बर दुसरं असं की झाडकर जर बघितलं तर झाडाची कॅनोपी कशी वाटते कॅनोपी एक नंबर आहे म्हणजे तुम्ही एकदा मागे बोलले होते कि माल भरपूर लागला आणि शेट साईज होण्याच्या वेळेस पानं गळत गल होती पण हा प्रॉब्लेम सोल्व्ह झाला बरं मग मला सांगा इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संधी देऊ शकता बरं इतर शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजी वापरायला पाहिजे बरं आता या ठिकाणी उपस्थित आपले व्यापारी पण आहेत सर आपलं नाव काय बागवान बदनापूर हा बदनापूरचे बागवान साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत सर कसं वाटतो तुम्हाला हा माल ह्या परिस्थितीला एकदम या ह्या कंडिशनला एकदम फ्रेश माल आहे हा असा माल जंगल मध्ये नाही तर निश्चित शेतकरी मित्रांनो आपण सुद्धा केरेन टेक्नॉलॉजी साथ घेऊन आपल्या शेतीची आर्थिक गणित आपण बदलून घेऊ शकता आणि सचिन लोकर के सुद्धा भाग आपण सुद्धा करू शकता दिलेल्या माहितीबद्दल सचिन सर धन्यवाद